चला चला चला, आता रिटायरमेंट झाली. चला चला चला, आता रिटायरमेंट झाली. काय करू काय नको, मजा लय भारी. काय करू काय नको, मजा लय भारी. उशिरापर्यंत अंथरुणात आता लोळत पडेल स्वारी. उशिरापर्यंत अंथरुणात आता लोळत पडेल स्वारी. बेड टीची ऑर्डर देऊन खात बसेल चहा टोस्ट खारी. बेड टीची ऑर्डर देऊन खात बसेल चहा टोस्ट खारी. पेज आणि भाजीचा स्वाद दररोज घेत राहील स्वारी. पेज आणि भाजीचा स्वाद दररोज घेत राहील स्वारी. चला चला चला, आता रिटायरमेंट झाली. काय करू काय नको, मजा लय भारी. पक्षी प्राण्यांसोबत आता बैठक भरेल भारी. पक्षी प्राण्यांसोबत आता बैठक भरेल भारी. कुत्रा मांजर पिल्लांसोबत गट्टी जमेल न्यारी. कुत्रा मांजर पिल्लांसोबत गट्टी जमेल न्यारी. ताज्या ताज्या मिशा ताज्या ताज्या माशांची मिळेल त्यांना मेजवानी भारी. ताज्या ताज्या माशांची मिळेल त्यांना मेजवानी भारी. चला चला चला, आता रिटायरमेंट झाली. काय करू काय नको, मजा लय भारी. दिवस रात्र रिमोट घेऊन बसेल आता स्वारी. दिवस रात्र रिमोट घेऊन बसेल आता स्वारी. एक ना ध एक ना धड बदलत बसेल टीव्हीचे चॅनल सारी. एक ना धड बदलत बसेल टीव्हीचे चॅनल सारी. काय पाहू काय नको, मना येई उधाण भारी. काय पाहू काय नको, मना येई उधाण भारी. चला चला चला, आता रिटायरमेंट झाली. काय करू काय नको, मजा लय भारी. बांगडा संगा पापलेट कालवं बोंबील मोरी. बांगडा संगा पापलेट कालवं बोंबील मोरी. चिकन मटन कोळंबीची येईल लज्जत भारी. चिकन मटन कोळंबीची येईल लज्जत भारी. हे खाऊ की ते खाऊ, हे खाऊ की ते खाऊ, गोंधळून जाईल स्वारी. चला चला चला, आता रिटायरमेंट झाली. काय करू काय नको, मजा लय भारी. चपाती भाजीच्या थंड डब्याला आता निरोप देईल स्वारी. चपाती भाजीच्या थंड डब्याला आता निरोप देईल स्वारी. गरम भात आमटी खाऊन दुपारी ताणून देईल स्वारी. गरम भात आमटी खाऊन दुपारी ताणून देईल स्वारी. मनशांतीसाठी करेल एखाद्या देवाची वारी. मनशांतीसाठी करेल एखाद्या देवाची वारी. चला चला चला, आता रिटायरमेंट झाली. काय करू काय नको, मजा लय भारी. काय करू काय नको, मजा लय भारी. धन्यवाद.